नाशिकच्या सिडको परिसरात सध्या भाजपचे किंग मेकर म्हणून ओळखले जाणाऱ्या सुधाकर बडगुजरांचा डोर टू डोअर प्रचार हा सुरू आहे. आपण बघितलं तर सिडको परिसरामध्ये अनेक नाट्यमय घडामोडी देखील बघायला मिळाल्या होत्या. त्यानंतर सुधाकर बडगुजर यांच्या पत्नी हर्षाताई बडगुजर आणि मुलगा दीपक बडगुजर यांनी एका प्रभागातून माघार देखील घेतली आणि त्या जागेवरती भाजपचे दोन पुरस्कृत उमेदवार देखील देण्यात आले आहेत. सुधाकर बडगुजर आहेत. सुधा, कसा प्रचार सुरू आहे?
अ, छानपैकी सकाळपासून अ, प्रचार चालू केलेला आहे. चारही उमेदवार आम्ही पॅनलचे एकत्रित फिरतोय. मतदारांचा रिस्पॉन्स छान मिळतो आहे आणि प्रभागामध्ये झालेला विकास आणि यापुढे काय करणार आहे, नागरिकांच्या डिमांड काय आहे ते बघून त्या पद्धतीने वचननामा अ, देण्याचं काम, अ, शब्द देण्याचं काम किंवा नागरिक समस्या सोडवण्याचं काम या माध्यमातून आम्ही करतोय.
बरं, पण आपण बघितलं तर आधी शिवसेनेत होतात, धनुष्यबाणून आता भाजपचं कमळ सांगायला कितपत थोडंसं काही जड जातंय किंवा काय?
आणि, अ, त्याही पक्षात होतो तर निश्चितपणाने अ, त्या पद्धतीने काम केलं तर ह्याही पक्षात आलो, ह्या पक्षाचे ध्येय धोरणं जाणून घेतली, त्या पद्धतीने काम करतोय आणि भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक होतील, अ, प्रभागामध्ये चारही उमेदवार निवडून येतील हे तुम्हाला निश्चितपणाने सांगू इच्छितो मी.
बरं, काल आपण बघितलं तर अनेक नाट्यमय घडामोडी बघायला मिळाल्या. मुकेश शहाणे यांनी थेट तुमच्यावरच आरोप केलेला आहे की त्यांचा काही पत्ता कट झाला आहे, त्याला तुम्ही जबाबदार आहेत म्हटलेलं आहे.
नाही, एकवी एकोणतीसमध्ये एक जागा लढवायची हे कोर कमिटीमध्ये फायनल झालं होतं. आता अ मध्ये लढायची का ड मध्ये लढायची हे डिसाईड त्यांनी करायचं होतं. पण त्यावेळेस ए बी फॉर्म मला पहिले ए एकोणतीसचा एक दिला गेला, एक पंचवीसचा दिला गेला आणि त्यानंतर दुपारच्या स सत्रामध्ये सांगितलं की नाही, तुम्ही दोघं जागा तुमच्या प्रभागात लढा, म्हणून ते डबल ए बी फॉर्म झाले. आणि त्यानंतर त्या माघार घेऊन, हर्षाताईंची माघार घेऊन भाग्यश्री ढुमसेंना त्या ठिकाणी पुरस्कृत केलेलं आहे आणि दीपक बडगुजरांची या ठिकाणी प प्रभाग पंचवीसमध्ये माघार घेऊन प्रकाश मामा अमृतकरांना पुरस्कृत केलं आहे. आणि दीपक बडगुजर हा एकोणतीसमध्ये अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढतो आहे. तर जे ठरल्याप्रमाणे, जे पक्षांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवारी फायनल झाल्यात, त्या पद्धतीने त्या त्या जागेवर प्रत्येकजण लढतंय आणि निश्चितपणाने विजय होईल.
बरं, पण इथे कसं वाटतंय आता अपक्ष ते लढणार आहे, त्यासोबत इतर देखील महाविकास आघाडीचे देखील उमेदवार आहे, कसं आव्हान वाटतंय पूर्ण सिडकोमध्ये भाजपला?
नाही, इथं काही आव्हान नाही आहे. एकतर्फी होईल इथे निवडणूक, मला नाही वाटत आव्हान असं.
एकंदरीत आपण बघत आहोत की एकतर्फी ही निवडणूक होईल आणि भाजपचा विजय होईल असा विश्वास बडगुजर यांच्याकडून व्यक्त केला जातोय. Camera Niket Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.